नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जावो दे हेच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांची न चुकता रोज सेवा करणारे कोट्यावधी भाविक आहेत. अनेक जण स्वामींशी घरात सदस्य असल्याप्रमाणे संवाद साधतात. स्वामींवर सगळी काळजी चिंता सोडून स्वामींची सेवा करण्याच्या दृष्टिकोन अनेक जण त्यांच्या ग्रंथाचे नियमितपणे पारायण करत असतो. पण आपण स्वामींची जी सेवा करत असो, मग ती नित्यसेवा असेल किंवा आपण संकल्पयुक्त सेवा इच्छापूर्तीसाठी करत असो, बऱ्याचदा असे होते ना की आपली इच्छा पूर्ण होत नाही. मग आपल्याला असे वाटते की आपण एवढी सेवा करूनही आपल्याला केलेले सेवेचे फळ मिळत नाही. तर त्याचे कारण हे की कोणत्याही सेवेचे नियम असतात. या नियमाचे पालन केले तरच त्या सेवेचे फळ आपल्याला मिळत असते. आणि स्वामींच्या सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री स्वामी चारित्र्य सारामृत पारायण. नित्यसेवेमध्ये रोज तुम्ही 3 अध्याय वाचत असाल किंवा रोज 7 अध्याय वाचत असाल किंवा तुम्ही संपूर्ण पारायण करत असाल, महाराजांची कोणतीही सेवा, नित्यसेवा, श्री गुरुचरित्र पारायण किंवा स्वामी चरित्र सारामृत वाचताना देखील याचे काही नियम आहेत. ते नियम पाळणे खूप गरजेचे आहे. तर आज या व्हिडिओमध्ये ते कोणते नियम आहेत जे आपल्याला पाळायचे आहेत, अशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचे आहे तरच आपले सेवेचे फळ आपल्याला मिळणार आहे. आज या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचा नियम आहे जो पाळलाच पाहिजे. आपल्याला माहीत आहे परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज परब्रह्म अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांच्या निर्माण केलेली आहे. व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे. आपले धर्म संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांना सर्व साक्षात सर्व मानून करतो. तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ, काळ, वेळ कसलेही बंधन आपल्यावरती राहत नाही. परंतु हे जर जितके सत्य आहे तितकेच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी इच्छा कार्य पूर्ण होण्यास जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचे असतील किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर आपल्याला काही नियमाचे पालन हे करावे लागते. त्यामध्ये एक नियम तुम्ही स्वामीचरित्र सारामृत वाचत असाल तर त्यामध्ये सुद्धा लागू पडतो. मग भले तुम्ही हे सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही, म्हणजे तुमच्या मनाचे काहीतरी इच्छा धरून नाही, तर तुम्हाला फक्त स्वामींची सेवा करायची आहे. या कारणाने जर तुम्ही सेवा करायची म्हणून जर स्वामीचरित्र सारामृत वाचन करत असाल तर तुम्हाला हा नियम पाळायचा आहे. तर पहा, आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये, ज्या घरामध्ये स्वामीचरित्र पारायण केले जाते त्या प्रत्येक घरामध्ये हा नियम पाळलाच पाहिजे. जर हा नियम आपल्याला पाळणे शक्य नसेल तर मग आपण हे सारामृताचे वाचन पठण करून काही फायदा होत नाही. हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला माहिती आहे की स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ म्हणजे अमृत समान आहे. आपल्या आयुष्यातील ज्या पण अडीअडचणी असतील, संकट असतील, त्याच्या पुढे जाऊन जेव्हा आपल्याला या अडचणीत आणि संकट सोडवायचे असतात तर आपल्याकडे एकच प्रत्येक गोष्टीसाठी स्वामी सारामृत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो. म्हणजे काय तर पुस्तकाचे एकच असणार आहे किंवा मग ग्रंथ एकच असणार आहे. ही एकच असणार आहे, त्यातील ओव्या पण एकच असणार आहेत. पण आपण जेव्हा एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर त्याच्यासाठी असे सांगितले जाते की त्याचे 7 पारायण करा. फलश्रुतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायचे आहे ते सुद्धा आज आपण आता बघणार आहोत. तर आपल्या जर एखादा आजार असेल तर तो बरा व्हावा यासाठी जर आपल्याला पारायण करायचे असेल तर आपण या ग्रंथाचे 7 पारायण केले तर त्याचे चांगला फायदा होतो. आपल्या मुलांना अभ्यासामध्ये यश किंवा यश मिळावे किंवा परीक्षेमध्ये यश मिळावे यासाठी सुद्धा 7 पारायण संकल्पयुक्त करावे. जर आपण 7 पारायण केले तर त्याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळत असतो. आता हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचे किंवा आई वडिलांनी करायचे, कोणीही केली तरी चालतात, म्हणजे विद्यार्थी पण करू शकतात. विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर आई वडील सुद्धा त्या विद्यार्थ्यांसाठी करू शकतात. परंतु जर ते विद्यार्थी करत असतील म्हणजे आपले मुले जर करत असतील तर अतिशय उत्तम आहे, त्यांना नक्कीच तुम्ही हे पारायण करून द्या. त्याचबरोबर विवाह जमून तो निर्विघ्नपणे पार पडावा असे वाटत असेल तर आपण एका दिवसामध्ये एक स्वामीचरित्र सारामृत संपूर्ण पारायण संकल्पयुक्त करू शकतो. त्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी किंवा व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण श्री स्वामी सारामृत पारायण केले तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. आपल्या स्थानावर मालमत्तेचे अडकलेले कामे जर पूर्ण करायचे असतील तरीसुद्धा आपण 7 पारायण करायचे असतात. हा पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण याचा संकल्प केला तर त्याचे चांगला फायदा मिळतो. म्हणजे आपण कोणत्याही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची आहे. आता तुम्ही स्वामी चारित्र्य सारामृताचे रोज 3-3 अध्याय करत असाल म्हणजे तुम्ही नित्य सेवा करत असाल, 3-3 अध्याय वाचले तर 7 दिवसामध्ये तुमचे एक पारायण पूर्ण होते. ग्रंथामध्ये एकूण 1 ते 21 अध्याय दिलेले आहेत. रोज 3 पारायण केले तर 7 दिवसामध्ये 3 या पद्धतीने 7 दिवसामध्ये तुमचे एक पारायण पूर्ण होते. अगदी त्याप्रमाणे रोज जर तुम्ही 7 अध्याय वाचले तर 3 दिवसामध्ये तुमचे एक पारायण पूर्ण होते. त्याचबरोबर जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत असाल, जसे व्हिडिओमध्ये मी आधी सांगितले की तुम्हाला जर 7 पारायण करायचे असतील म्हणजे रोज तुम्ही गुरुवारपासून जर सुरुवात केली तर गुरुवारी ते पुढच्या गुरुवारपर्यंत तुमचे 7 पारायण पूर्ण होतात. मग यासाठी तुम्हाला या ग्रंथामध्ये दिलेले 1 ते 21 अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात. पण त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा. संकल्प तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुमच्या स्वामीसाठी ही सेवा संकल्प करा.
संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि आपल्याकडून स्वामी महाराज ती सेवा निर्विघ्नपणे करून घेतात. आता ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात तर नुसते या ग्रंथाचे पारायण करून चालणार नाही. तुम्हाला 11 माळी किंवा एक माळ तरी श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्याबरोबर तुम्हाला 11 वेळा किंवा एक वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे. आणि जर तुम्ही नित्यसेवा करत असाल तर नित्यसेवेमध्ये देखील तुम्ही 11 माळी महाराजांच्या श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता. तेवढ्या माळी करणे शक्य नसेल, किमान एक माळ तरी तुम्हाला रोज मंत्र जप करणे आवश्यक आहे. आणि तुम्हाला तारक मंत्र देखील एक वेळा पठण करायचा आहे. एवढी सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही कोणतेही सेवा करत असाल, संपूर्ण पारायण करत असाल किंवा नित्यसेवा करत असाल तर तरी देखील तुम्हाला ही सेवेसाठी एक नियम पाळणे अत्यावश्यक आहे, तरच तुम्ही केलेले सेवेचे फळ तुम्हाला मिळेल. आता तुम्ही या सेवा करताना तुम्हाला कोणतेही नियम असतात किंवा कोणते नियम पाळले पाहिजे का, तर हो, असे काही नियम आहेत की जे आपण पाळायला हवेत. मांसाहार जो प्रत्येक सेवेमध्ये प्रत्येक पूजेमध्ये वर्ज्य मानला जातो. आपण जेव्हा मांसाहार करून एखादी जर पूजा करत असाल तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग ती पूजेचे फरक कधीच मिळत नाही. यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल, देवदेव करत असाल तरीसुद्धा तुमच्या अशा या पद्धतीने पूजा केल्याने देखील कधीच काहीच फायदा होत नाही. पण जर असे वेळ आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला पारायण करते किंवा नित्यसेवा करते किंवा तरी ते रोज 3 अध्याय वाचते, तर मग अशा वेळी घरातील बाकीच्या लोक मांसाहार करू शकतात का? तर ते तुमच्या घरामध्ये मांसाहार होत असेल रोज, म्हणजे बऱ्याच घरामध्ये मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार असे पण आठवड्यातून जे पण खाण्याचे वार आहेत त्या वारामध्ये जर प्रत्येक वेळ मांसाहार होत असेल तर काहीतरी अशा पद्धतीने बनवले जात असेल तर त्या घरात स्त्रियांनी हे नियम सेवेमध्ये स्वामीचरित्र सारामृत वाचन करू नये, कारण रोजचे त्या गोष्टी घडतात. मग तुम्ही त्या गोष्टी घडत असताना स्वामीचरित्र सारामृत कसे वाचायचा हा तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर तुम्ही एक दिवस जो असतो, आता आपल्याला प्रत्येक इच्छा असते की हो आपण दुःख कष्ट दूर व्हावेत किंवा मग स्वामींच्या आपल्या हातून काहीतरी सेवा व्हावी, आपण हे स्वामीचरित्र सारामृत पठण करायचं आहे किंवा वाचायचे आहे. मग तुम्ही कोणत्या दिवशी हे वाचू शकता, तर तो दिवस आहे गुरुवार दिवस. गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामीचरित्र सारामृत एक पारायण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये असे होत असेल, आता तुम्ही 3-3 अध्याय मिळून जर आठवडाभरामध्ये एक पारायण करत असाल तरी त्यापेक्षा तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशी एक पारायण करा. म्हणजे या ग्रंथामध्ये आलेले 1 ते 21 अध्याय एका बैठकीमध्ये पठण करा, म्हणजे तुमच्या मनात सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि तुम्हाला पारायण तर करायचे आहे, परंतु आपल्या घरामध्ये मांसाहार होतो.
होता कामा नये. मग अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता, म्हणजे घरामध्ये बाकीचे लोक खात असतील, तुम्ही खात नसाल तरीसुद्धा त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तुम्ही श्री स्वामी सारामृत पारायण घरात करणार आहे त्या दिवशी तुमच्या घरातील लोकांना खाऊ नका असे सांगण्यामागे त्या दिवशी मांसाहार पूर्णतः वर्ज्य असला पाहिजे. मग तुम्ही त्या दिवशी स्वामीचरित्र सारामृत याचे पाठ जो आहे तो पूर्ण करू शकता, म्हणजे याचा एक पारायण करू शकता. त्यानंतर रोज ज्या घरामध्ये रोज नाही पण कधीतरी 15 दिवसातनं एकदा किंवा महिन्यातून एकदा मांसाहार होत असेल तर अशा घरातील स्त्री किंवा अशा घरातील कोणत्याही व्यक्ती स्वामी सारामृताचे नित्यसेवेमध्ये जे आहे ते पाठ करू शकता. फक्त तुम्हाला ज्या दिवशी म्हणजे तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार आहे त्या दिवशी आपण हे पाठ जे आहे स्वामीचरित्र सारामृत ते सकाळी वाचन करायचे आहे. मग दुपारी संध्याकाळी तुम्ही कधीही ते मांसाहार करा, परंतु ते झाल्यानंतर आपल्या घरामध्ये मांसाहार बनवल्यानंतर आपण आपल्या स्वामीचरित्र सारामृत किंवा आपले देवघर जे आहे त्यांच्याजवळ फिरकायचे नाही, कारण हा इतका पवित्र ग्रंथ असतो. यांना पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा असते. बघा, नित्यसेवेमध्ये रोज 3-3 अध्याय तुम्ही वाचत असाल तर स्त्री असेल किंवा पुरुष असेल त्यांनी मांसाहार करायचा नाही. घरातील इतर सदस्यांनी केला तरी चालेल, तरच तुम्हाला या केलेले सेवेचे फळ मिळते.